नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुस्तके व लेखक यावरील शंभर प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे विश्वास पाटील. प्रकाशवाटा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे doctor Prakash Amte. The Race of My Life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे Milkha Singh. Discovery of India या ग्रंथाचे लेखक कोण? आन्सर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. गावगाडा हे पुस्तक कोणी लिहिले? आन्सर आहे त्रिना अत्रे. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? आन्सर आहे कार्ल मार्क्स. झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे आनंद यादव. मनाचे श्लोक ही रचना कोणाची? आन्सर आहे संत रामदास. सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? आन्सर आहे प्रवरसेन. तत्वार्थसूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिलेले आहे? आन्सर आहे संस्कृत. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? आन्सर आहे संत एकनाथ. भारतीय संस्कृती कोशाचे संपादक म्हणून कोणाला ओळखले जाते? आन्सर आहे पंडित महादेवशास्त्री जोशी. अकबरनामा हे अकबराचे पुस्तक अकबराचे चरित्र असणारे कोणी लिहिले? आन्सर आहे अबुल फजल. कृष्णाजी केशव दामले यांनी कोणत्या टोपणनावाने काव्यलेखन केले आहे? आन्सर आहे केशवसुत. कलर्स ऑफ डिव्होशन नावाचे पुस्तक नुकतेच प्रकाशित झाले. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे अनिता भरत शहा.
गीताई या पुस्तकाचे लेखन खालीलपैकी कोणी केले? आन्सर आहे विनोबा भावे. मनाचे श्लोक ही रचना कोणाची? आन्सर आहे संत रामदास. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे Pu La Deshpande. I am no Messiah या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे सोनू सूद. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बुधभूषण या ग्रंथाची रचना केली? आन्सर आहे छत्रपती संभाजी महाराज. खालीलपैकी कोणी केसरी मराठी वृत्तपत्राचे संपादन केले, जे ब्रिटिश राजवटीच्या प्रमुख टीकाकारापैकी एक होते? आन्सर आहे बाळ गंगाधर टिळक. संगीता संप्रदाय प्रदर्शिनी या पुस्तकाचे लेखन खालीलपैकी कोण आहेत? आन्सर आहे सुब्बराम दीक्षितर. खालीलपैकी कोण नटसम्राट नाटकाचे लेखक आहेत? आन्सर आहे विष्णू वामन शिरवाडकर. सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे विदा सावरकर. शाकुंतल हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिला आहे? आन्सर आहे कालिदास. शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाचे लेखक कोण? आन्सर आहे मो के दामले. कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ काव्य नाटक कोणते? आन्सर आहे विशाखा. ज्वाला आणि फुले हे लेखन खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? आन्सर आहे बाबा आमटे.
अण्णाभाऊ साठे यांची राज्य पुरस्कार प्राप्त कादंबरी खालीलपैकी कोणती? आन्सर आन्सर आहे फकीरा. इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी चालू केले आहे? आन्सर आहे न्यायमूर्ती रानडे. सुबोधपत्रिका हे वृत्तपत्र कोणाचे आहे? आन्सर आहे वीरा शिंदे. पुरोगामी सत्यशोधक हे वृत्तपत्र कोणाचे आहे? आन्सर आहे बाबा आढाव. महाराष्ट्र केसरी या नियतकालिकाचे संस्थापक कोण आहेत? आन्सर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. महाराष्ट्र धर्म या नियतकालिकाचे संस्थापक कोण आहेत? आन्सर आहे विनोबा भावे. मूकनायक, बहिष्कृत भारत, समता व जनता ही नियतकालिक कोणाचे आहेत? आन्सर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संवाद कौमुदी या नियतकालिकाचे संस्थापक कोण आहेत? आन्सर आहे राजाराम मोहन राय. एका होता कार्व्हरचे लेखक लेखिका कोण आहेत? आन्सर आहे वीणा गोवाळकर. व्यक्ती आणि वल्लीचे लेखक दर्शविणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे पु ल देशपांडे. मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिली आहे? आन्सर आहे शिवाजी सावंत. बलूचचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे दया पवार. आमचा बाप आणि आम्ही चे लेखक दर्शविणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे नरेंद्र जाधव. असामी असामी चे लेखक कोण? आन्सर आहे पु ल देशपांडे.
गोलपीठाचे लेखक दर्शविणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे नामदेव ढसाळ. उपरा या सुप्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे लक्ष्मण माने. उचल्या या कादंबरीचे लेखक दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे यापैकी नाही. कऱ्हेचे पाणीचे लेखक कोण? आन्सर आहे प्रल्हाद केशव अत्रे. तराळ अंतराळचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे शंकरराव खरात. शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे गोविंद पानसरे. शेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणाची आहे? आन्सर आहे बाबासाहेब पुरंदरे. आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली आहे? आन्सर आहे रवींद्रनाथ टागोर. अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? आन्सर आहे लाला हरदयाल. भारतातील पहिले वृत्तपत्र बंगाल गॅझेट कधी सुरू झाले? आन्सर आहे सतराशे ऐंशी. भारतातील पहिले वृत्तपत्र बंगाल गॅझेट कधी सुरू झाले? आन्सर आहे सतराशे ऐंशी. ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव काय आहे? आन्सर आहे माणिक बंडोजी इंगळे. गीता गोविंद या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे जयदेव. कवी बी याचे पूर्ण नाव काय? आन्सर आहे नारायण मुरलीधर गुप्ते. अभंग म्हणजे काय? आन्सर आहे एक काव्यरचना प्रकार. लाभले आम्हास भाग्ये बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी या ओळी कोणाच्या आहेत? आन्सर आहे सुरेश भट.
बारोमास या कादंबरीचे लेखक कोण? आन्सर आहे डॉक्टर सदानंद देशमुख. सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण? आन्सर आहे मंगेश पाडगावकर. कृष्णाजी केशव दामले या साहित्यिकाचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? आन्सर आहे केशवसुत. नारायण श्रीपाद राजहंस हे कोणत्या नावाने प्रसिद्ध आहेत? आन्सर आहे बालगोवर्धन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नाच रे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? आन्सर आहेत ग दी माडगुळकर. बोले तैसा चाले त्याची वंदावू पावले या काव्यपंक्तीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे संत तुकाराम. भावार्थ रामायण हा ग्रंथ कोणाचा आहे? आन्सर आहे संत एकनाथ. लीळाचरित्र हा ग्रंथ कोणी लिहिला? आन्सर आहे माईनभट. कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? आन्सर आहे विष्णू वामन शिरवाडकर. डॅडॅस यांना आपण श्यामची आई या का आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे व पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ते म्हणून ओळखतो. आन्सर आहे साने गुरुजी. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? आन्सर आहे बाळशास्त्री जांभेकर. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी शासनाने नेमलेल्या समितीचे अध्यक्ष कोण? आन्सर आहे रंगनाथ पठारे. बालकवी हे टोपण नाव कोणत्या कवीचे आहे? आन्सर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. मराठी असे आमुची मायबोली, जरी आजही राज्यभाषा नसे या कवितेच्या ओळी कोणाच्या आहेत? आन्सर आहे माधव जुलियन.
मराठीतील पहिले प्रवासवर्णन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे गोडसे गुरुजी. भारूड हा काव्यप्रकार कोणामुळे ओळखला जातो? आन्सर आहे संत एकनाथ. ग्रामगीता कोणी लिहिली? आन्सर आहे तुकडोजी महाराज. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? आन्सर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखक कोण? आन्सर आहे संत ज्ञानेश्वर. दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? आन्सर आहे संत रामदास. मराठी भाषेत नाट्यछटाकार म्हणून कोणाला ओळखले जाते? आन्सर आहे शंकर काशीनाथ गर्गे. छावा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे शिवाजी सावंत. एका पानाची कहाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे वि स खांडेकर. तुकाराम गाथाचे लेखक कोण? आन्सर आहे संत तुकाराम. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण? आन्सर आहे महात्मा गांधी. काव्य फुलेचे लेखक दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे सावित्रीबाई फुले. मराठीतील पहिली स्त्री कादंबरीकार दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे साळूबाई तांबेकर. मराठीतील पहिली ज्ञात ऐतिहासिक कादंबरी. आन्सर आहे मोचनगड. मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी. आन्सर आहे यमुना पर्यटन. शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप हे वचन कोणाचे आहे? आन्सर आहे समर्थ रामदास. अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे doctor A P J Abdul Kalam. एक झाड दोन पक्षी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे विश्वास विश्राम बेडेकर.
अक्करमासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे शरणकुमार लिंबाळे. जेव्हा माणूस जागा होतो या साहित्याचे लेखक कोण? आन्सर आहे गोदावरी परुळेकर. चार नगरातले माझे विश्व या साहित्याचे लेखक कोण? आन्सर आहे जयंत नारळीकर. कदाचित अजूनही या साहित्याचे लेखक कोण? आन्सर आहे अनुराधा पाटील. रात्रीचा दिवस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आन्सर आहे बासी मर्ढेकर. नाच गं घुमा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे माधवी देसाई. माझी जीवनगाथा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे प्रबोधनकार ठाकरे. कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोणाचे? आन्सर आहे अनुताई वाघ. मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे? आन्सर आहे यापैकी नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.